नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. रेसिपीचं नाव आहे मटकी बिर्याणी. तर इथे आपण बासमती तांदूळ घेत आहोत दोन वाट्या. बासमतीचा अख्खा तांदूळ आहे हा, दोन वाट्या आपण घेतलेला आहे. आणि ही मोड मोडाची मटकी आहे. आपण या मटकीला घरातच मोड आणले होते, छान मोड आलेले आहेत. तर आता आपण करणार आहोत मटकी बिर्याणी. त्यासाठी इथे मी वीस पंचवीस लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे चिरून. आपण हे मिक्सरला छान बारीक वाटून घेऊया. तर आजची रेसिपी ही आपली एकदम मस्त वेगळी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अशी रेसिपी कधी कोणी केलीही नसेल. व्हेज खाणाऱ्यांसाठी अगदी मेजवानीच आहे ही. तर इथे आपण गरम मसाला काढून घेतलेला आहे. दोन तेजपत्ता, थोडं जिरं, एक मोठी विलायची, एक दालचिनीचा तुकडा, पाच लवंगा आणि पाच मिरी असं आपण घेतलेलं आहे. तर आपण प्रथम भाताला फोडणी घालूया. तर भातासाठी मी इथे तूप घालत आहे फोडणीला. तुम्हा तुम्हाला तेल घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता आणि तूप अर्ध तेल अर्ध तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी पोह्याचा चमचा एक चार चम चार ते पाच चमचे मी तूप घालून घेतलेला आहे. आपण आता जो खडा मसाला काढून घेतला होता तो आपण प्रथम फोडणीला घालून घेऊया. आता आपण यात बिर्याणी करणार आहोत, तर तांदूळ आपण कच्चाच शिजवणार आहोत. तर इथे आपण लसूण अद्रकची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता या तुपामध्ये गरम मसाला आणि लसूण अद्रकची पेस्ट आपण घालून घेतलेली आहे. छान आता आपण परतून घेऊया तेलामध्ये. तर हा भात आपण कच्चाच कच्चा शिजवणार आहोत, पूर्ण नाही शिजवणार. जसं आपण चिकन बिर्याणी किंवा मटन बिर्याणीला करतो त्याचप्रमाणे आपण आता हा भातसुद्धा करून घेणार आहोत. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही जास्त पाणी घेऊन उकळून काढू शकता गाळून, पण मी तसं नाही करणार आहे. मी अगदी कमी पाण्यामध्ये कच्चाच शिजवणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा शिजवू शकता. आता इथे जेवढं तांदूळ आहे, म्हणजे जेवढा आपला भांड्यामध्ये तांदूळ लेवलला आहे ना, त्याच लेवलला आपण पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे हा भात कच्चा शिजला जातो, आपल्याला गाळून घ्यायची गरज नाही लागत. तर आता जेवढा तांदूळ होता तेवढंच पाणी मी मोजून बरोबर घातलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया.
अशा पद्धतीनेही तुम्ही शिजवू शकता किंवा तुम्हाला जास्त पाण्यामध्ये उकळून गाळून घ्यायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. तर छान आपल्या भाताला उकळी फुटलेली आहे. आपला अजून तांदूळ बराचसा कच्चा आहे. हा आपल्याला अर्धा कच्चा शिजवायचा आहे, पूर्ण नाही शिजवायचा. तर आता याचं पाणी अगदी थोडंसं राहिलेलं आहे. आता गॅस आपण बारीक करणार आहोत. थोडा गॅस बारीक करून टा-, घेऊया पूर्ण आणि झाकण ठेवूया. म्हणजे पाच ते पाच मिनटं आपण झाकण ठेवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, असा हा भात आपला कच्चा शिजलेला आहे, पूर्ण शिजला नाही. तर अशा प्रकारे कच्चा भात शिजवून घ्यायचा आहे. तर हा भात आपण साईडला ठेवूया आणि भाजीला म्हणजे मटकीच्या बिर्याणी भाजीला आपण फोडणी घालूया. तर इथे मी कुकरमध्येच करणार आहे. अगदी झटपट होतं, दोन शिट्ट्यांमध्ये पटकन होत होते ही बिर्याणी. तर आता इथे फोडणीला मी तेल घालून घेते. एक चार ते पाच पळ्या घालून घेणार आहे. बिर्याणीला थोडंसं जास्त तेल लागतं, त्यामुळे थोडंसं जास्तीचं घातलेलं आहे मी. तर तुम्ही बघू बघू शकता एवढं तेल घातलेलं आहे मी, एक चार ते पाच पळ्या. तेल आपलं गरम झालं की आपण आता याच्यामध्ये कांदा घालूया. दोन मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. मीडियम साईजचे घ्यायचे आहेत दोन कांदे बारीक चिरून. आता ते आपण घालून घेऊया. आणि दोन टोमॅटोसुद्धा आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. तर आपण कांदा छान तेलामध्ये भाजून घेऊया. अगदी मस्त एक नंबर होते बिर्याणी. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आणि रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला नवनवीन रेसिपीज म्हणजे पाहायला मिळतील. तर अशी ही युनिक रेसिपी आहे जी कोणी आजपर्यंत केली नसेल, अशी आपली ही मटकी बिर्याणी आहे. तर अर्धा लसूण अद्रकचं पेस्ट मी भाताला घातला होता आणि अर्धा लसूण अद्रकचे पेस्ट आता आपण इथे भाजीला घातलेली आहे. कांद्यामध्ये आपण परतून घेत आहोत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. अगदी तुम्हाला असं वाटेल की काय आपण चिकन बिर्याणी खातोय की काय, इतकी छान चव लागते. तर आपण इथे आता टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा दोन मीडियम साईजचे घेतलेले आहेत मी, छान पिकलेले, बारीक चिरून घ्यायचा आणि मग घालायचा त्याच्यामध्ये. तर टोमॅटो आपला परतून घेऊया आपण. त्यामध्ये आपण आता ही बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर घाल घालून घेतलेली आहे.
आणि बारीक चिरून ठेवलेला हा पुदिनासुद्धा आपण घालून घेतलेला आहे. आता आपण हे छान सगळे एकत्र मस्त परतून घेऊया. इतकी मस्त बिर्याणी होती की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल, एवढी छान. आणि व्हेज जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांना ही बिर्याणी नक्कीच खूप आवडेल. तर इथं आपण पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. हा, आता आपण हे लाल तिखट घालत आहोत, म्हणजेच मिरची पावडर एक चमचा घालून घेतलेली आहे आणि अजून थोडासा पाव चमचा घालत आहे. तुम्ही बघित बघू शकता मी पोह्याचा चमचा तिखटसाठी वापरलेला आहे. दोनच वाट्याचा भात आहे आणि एक मोठा बाउल आपण मटकी घेतलेली आहे. आता इथे आपण दोन चमचे बिर्याणी मसाला घालून घेऊया. अगदी कमी साहित्यात होते, हे सगळं साहित्य आपल्या घरात असतं आणि अगदी झटकन पटकन होते, उशीर लागत नाही. घाई गडबडीत तुम्ही ही बिर्याणी अगदी पटकन करून खाऊ शकता गरम गरम. तर आता आपण ही मटकी घालून घेऊया त्याच्यामध्ये. आपण आता मटकी त्याच्यामध्ये छान परतून घेऊया मसाल्यामध्ये. अगदी थोड्याशा साहित्यात उत्तम प्रकारे बिर्याणी घरात होऊ शकते. तर आपण छान अशी मटकी परतून घेऊया. इथे आपण आता मीठ घालून घेतोय. भाजीच्या हिशोबाने आपल्याला भाजीच्या म्हणजे जेवढी आपली भाजी आहे त्याच अंदाजाने आणि जेवढं आपण तिखट घातलेलं आहे त्या अंदाजाने आपण मीठ घालायचं आहे. जास्त घालायचं नाही, आपण भातामध्ये घातलेलं आहे. तर इथे एक लिंबूची फोड मी पिळून घेत आहे. एक लिंबू आपण चार भाग करतो, त्यातले एक भाग मी याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. तर छान आपण आता मस्त परतून घेतलेले आहे. इथे आपण आता पाणी घालून घेऊया थोडंसं, अगदी मटकी खाली लागणार नाही बिर्याणी आपली, त्या हिशोबाने अगदी अर्धाच ग्लास घालून घेतलेला आहे मी पाणी. आणि मस्त आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे छान. आता आपण हा आपण हा जो कच्चा शिजवून घेतला होता भात तो आपण आता याच्यामध्ये घालून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा आहे भात घालास तोपर्यंत. सगळं आता आपण भात याच्यामध्ये घालून घेऊया.
अगदी झटकन पटकन होणारी रेसिपी आहे. तर आता आपण भात असं मस्त पसरून घेऊया. लेवलला करून घेतलेला आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना वरतून पेरून घालून घेऊया आणि दोनच शिट्ट्या करून घेऊया. दोन शिट्ट्यामध्ये अगदी छान शिजून जाईल. भात आपला अर्धा शिजलेला आहे आणि मटकी आणि भात दोन्ही एकसाथ आपला व्यवस्थित छानपैकी शिजलं जाईल. तर आपलं कोथिंबीर आणि पुदिना घालून झालेला आहे. तर आपण याला झाकण लावून घेऊ आणि दोन शिट्ट्या करून घेऊ कुकरच्या. छानपैकी आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. पूर्ण हवा निघून गेलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान मस्त शिजला गेलेला आहे भात. आता आपण याला सर्व करूया, मिक्स करूया पहिला पूर्ण. हे बघा अगदी छान मस्त वाटते की नाही बिर्याणी, किती छान रंग आला आहे तिला. तसं आपण पूर्ण भात आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग सर्व करूया. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि करूनसुद्धा बघा, नक्की आवडेल तुम्हाला. अगदी घरातल्या साहित्य साहित्यात होती, सगळं साहित्य आपल्या घरात असतं आणि पटकन होते, जास्तीचं काही साहित्य लागत नाही. एकदा कराल तर पुन्हा पुन्हा कराल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. बघा किती छान बिर्याणी झालेली आहे, मस्त मोकळी एकदम सुटसुटीत, अगदी तांदूळ एकदम छान झालेले आहे. Thank you.